मोटरसायकल मध्ये असली तर दगड मारला जाईल. तो दगडाचा परिणाम काय झाला बघितला तुम्ही.
ठिकपूर्ली येथील बैलगाडी शर्यत पाहू शकता मित्रांनो.
अजून सुद्धा दक्ष दक्ष राहा, मोटरसायकल घालू नका.
बजाव गाड्या आलेल्या आहेत.
गाड्या लावल्यानंतर काय परिणाम होतो ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. सुरुवातीला सगळ्यांना सूचना दिलेली होती की
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो ठिकपूर्ली येथे भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आहेत, घोडागाडी शर्यत आहेत. यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत ठेवलेल्या आहेत मित्रांनो. खतरनाक मैदान झालेलं आहे. हो सुटले आगा, थांबा थांबा थांबा.
चल चल गाड्या कुठे नाहीत गाड्या.
अरे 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 अरे, गाडी मध्येच गावली ती. हा जर्सी झाले.
तिथं मोटरसायकल
मित्रांनो, बैलगाड्या आलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. जर्सी.
बाजूला काढायचे, बोलेरो आत घालायचे, बोलेरो आत घालायचे आहे.
बाबा बाबा बाबा, काय टू व्हीलर नाही म्हणतात.